आज दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता विद्यार्थिनींना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञानाचे धडे देण्यासाठी आनंदनगरी कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. इयत्ता 6वी ते 10वीपर्यंत वर्ग असलेल्या विद्यार्थिनींना आनंददायी शिक्षणाबरोबरच खरेदी विक्री, नफा तोटा, आकडेमोड, व्यवहार ज्ञान व प्रत्यक्ष बाजारातील गोष्टीचा अनुभव देण्याच्या उद्देशाने आनंदनगरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या आनंदनगरीचे उद्घाटन मुख्याध्यापक रामप्रकाश विवाहर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक नागोराव श्रीरामे, श्रीमती जे. जी. नाईक, श्रीमती PD. Rathod, HM. Deshmukh, Shri Sonawane, Shappi sir, Sahebrao Suryavanshi, Swapnil Hanwate, Maruti Ghenekar, Atul Chhatrapati यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
पूजा, शबनम, काय झालं?
चला पुढचं घे. दुकानदार कधी बसून विकते का?
काय प्रमाण आहे तेवढंच दे, तुझं जेवढं प्रमाण आहे तेवढंच.
हा, असं. हा, मॅडमच्या हातात दे. हा, शाबाश.
हो गया उद्घाटन.
हा, चलो आगे.
हा, बस बस बस, खूप झालं, खूप झालं. हा हा, हलव ते पूर्ण खालून हलव. कशात देणार तू?
कुठे गेली?
कशात देणार? चला ठीक.